हरवणार. बघा, हरवायचंय ना. अरे उमेदच्या साथीन दुश्मनाला हरवणार.
आवाज.
बघा, जर मागण्या मान्य नाही झाल्या, विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार. ए, विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार. आजपर्यंतचा इतिहास आहे, हक्क कधी मागून मिळालेत का? काय करावं लागतं? भांडावं लागतं, संघर्ष करावा लागतो, बरोबर? हक्क घ्यावे हिसकावून, हक्क घ्यावे हिसकावून, मिळणार हक्क घ्यावे हिसकावून, मिळणार ना. उमेदचा झेंडा हो आमचा, हा सगळा झेंडा, उमेदचा झेंडा हो आमचा, नभी फडकणार.
नभी फडकणार.
काय? विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार. विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार. मुंबईला पावसात कोण कोण भिजलं? मुंबईला पावसात कोण कोण भिजलं? सगळेच. बघा, मुंबईला पावसात आपण भिजलो आणि भिजत असताना माझी प्रत्येक गटातली जी ताई आहे, जी आमच्या सीआरपी ताई आहे, त्या पावसाला काय म्हणत होता, काय म्हणत होता तुम्ही सगळे? हे पावसा तुझी ना भीती, अरे पावसा तुझी ना भीती, वादळा तुझी ना भीती, गटात अनमन गटात आमच्या, आम्ही सगळे गटात अनमन गटात आमच्या, ताकद भरणार. काय?
विधानसभेला आम्हीच आमचं ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
हो, विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
बघा, लढायला निघाल्यानंतर महत्वाची असते ती तलवार, त्यालाच मराठीत समशेर असं म्हणतात. म्हणून हाती घे उठ हाती घे समशीर.
हाती घे समशीर.
जे जे निद्रेत आहेत त्यांना सांगा, उठ हाती घे समशीर,
उठ हाती घे समशीर.
लढाया हो खंबीर,
लढाया हो खंबीर.
उठ हाती घे समशीर,
उठ हाती घे समशीर.
लढाया हो खंबीर,
लढाया हो खंबीर.
आता ह्या सगळ्या लोकांना, जे राजकारणी आहेत, सत्तेत असतील किंवा विरोधात, हलक्यात घेऊ नका तुम्ही र,
हलक्यात घेऊ नका तुम्ही र.
ए, हलक्यात घेऊ नका तुम्ही र,
हलक्यात घेऊ नका तुम्ही र.
आम्ही चक्र फिरवणार. काय? विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
सगळ्या लोकांना प्रश्न पडतो की आपलं आंदोलन असलं की वेगवेगळे लोकप्रतिनिधी येतात, आपल्याला भेटतात, जातात, आपल्याला पाठिंबा देतात, कशामुळं, काय कारण आहे? तर बात खरी आहे ना खोटी, बात खरी आहे ना खोटी, आमची संख्या तीन कोटी, हे साथ देईल जो त्यालाच आम्ही, ऐका, साथ देईल जो त्यालाच आम्ही साथ देणार. काय? विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार.
विधानसभेला आम्हीच आमचा नेता ठरवणार. विधानसभेला आम्हीच आमचा ठरवणार.
जय उमेद, जय उमेद.